माजी न्यायमूर्ती शिंदे समितीचे अध्यक्ष संदीप शिंदे यांनी आज मनोज जरांगे पाटील यांची आझाद मैदानात जाऊन भेट घेतली. यावेळी सातारा आणि हैदराबाद गॅझेटियरच्या नोंदीनुसार प्रमाणपत्र देण्याची मागणी मनोज जरांगे यांनी केली. तर शिंदे समितीने यासाठी 6 महिन्याचा वेळ मागत हैदराबाद गॅझेट संदर्भात मंत्रिमंडळाने तत्वतः मान्यता दिली असल्याचे सांगितले. मात्र मराठा समाजाला कुणबी घोषित करा, त्याशिवाय इथून उठणार नाही असा इशारा मनोज जरांगे यांनी दिला आहे. या चर्चेत ठोस निर्णय झाला नाही, मात्र काही प्रमाणात समाधान झालं आहे. आता मंत्रिमंडळाशी चर्चा केल्यानंतर पुढची चर्चा होणार आहे. शिंदे समितीने 13 महिने अभ्यास केला, आता मराठवाड्यातील मराठा कुणबी असा अहवाल द्या अशी मागणी करत 58 लाख नोंदी सापडल्याने मराठा आणि कुणबी एकच असल्याचा GR काढावा, तोपर्यंत येथून उठणार नाही असा इशारा जरांगे पाटील यांनी दिला आहे. दरम्यान आंदोलनस्थळी मराठा समाज बांधवांची संख्या वाढू लागल्याने पोलीस बंदोबस्तातही वाढ करण्यात आली आहे. BPN bureau न्यूजसाठी विजय यशपुत्त.